जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सत्तर महाराजांनी सुरत सोडली. बिनबोभाट तळ उठवून ससैन्य स्वराज्याकडे कूच गेली. शेकडो घोडी, हजारो बैले, खेचरे यांसह हत्यारबंद सैनिकांच्या गराड्यातून सुरतेची लूट स्वराज्याच्या दिशेने कूच करत होती. एक संकल्प मनी धरून महाराज स्वराज्याकडे परतत होते. सहा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे शहात्तर दक्षिण दिग्विजय मोहीम. छत्रपती शिवाजी महाराजांचे दसऱ्याच्या मुहूर्तावर रायगडावरून कर्नाटक दक्षिण दिग्विजय मोहिमेसाठी प्रस्थान केले. यावेळी मोगलांची एक लढाई नळदुर्ग भागात आदिलशाही विरोधात सुरू होती. याच परिस्थितीचा फायदा घेत महाराजांनी मोहीम श्री गणेशा केला. या मोहिमेत महाराजांसोबत पंचवीस हजार घोडदळ आणि चार हजार पायदळ होते. मोहिमेच्या सुरुवातीला महाराज आंबोली भागातून देशावर आले आणि इथेच त्यांनी आपल्या सैन्याचे दोन भाग केले. एक भाग घेऊन महाराज स्वतः भागनगराकडे रवाना झाले आणि दुसरा भाग हंबीरराव मोहित्यांकडे सोपवला. हंबीररावांनी आदिलशाही भागातला भला मोठा प्रदेश लढाई करून जिंकला आणि तिथून खंडणी गोळा करून ते कुतुबशाही मुलखातून शिरले. मोहित्यांनी आदिलशाही मुलखात एका ठिकाणी निकराची लढाई द्यावी लागली. ती लढाई म्हणजे हुसेन खान मियानी विरुद्ध. दुआबातील गोपाळ हाय महत्त्वपूर्ण किल्ल्याच्या परिसरात हुसेन खानाने मोहित्यांना अनपेक्षितरित्या कडवा प्रतिकार दिला होता. अटीतटीच्या लढाईत मोहित्यांची पराक्रमीची शर्थ करून मियांचा पराभव केला आणि त्याचे सर्व उच्च प्रतीचे हत्ती, घोडे, युद्ध सामग्री आणि भला मोठा खजिना हस्तगत केला. नंतर ते पुढे महाराजांना भागनगरमध्ये जाऊन मिळाले. महाराजांचा भागनगरपर्यंत कुतुबशाहीचा प्रवास आजतागायत उलगडलेला नाही. महाराजांनी मोहिमेबद्दल प्रचंड गुप्तता पाळल्याने त्याबद्दल जास्त कागदपत्रे उपलब्ध नाहीत. महाराजांचे भागनगरात प्रवेशाआधीच भव्य दिव्य स्वागत झाले. कुतुबशाहीच्या पातशाहींना महाराजांचे स्वागत करायला मादाना आणि आगाना यांना पाचारण केले होते. त्यांनी दोन चार गावे पुढे येऊन महाराजांची भेट घेतली आणि त्यांचे यशोचित आदर सत्कार केला. तब्बल एक महिना भागनगरीत कुतुबशहाने महाराजांची आणि त्यांच्या सैन्याची अगदी योग्य बडसात ठेवली होती. महाराजांनी आपल्या सैन्यास सक्त ताकीद दिल्याप्रमाणे कुतुबशाहीच्या रयतेस कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. यावर पातशहा अधिकच खुश झाला आणि त्यांनी महाराजांसोबतच तह केला.
त्या तहा अंतर्गत कुतुबशाहीच्या हद्दीत महाराजांच्या मोहिमेसाठी होणारा संपूर्ण खर्च कुतुबशाही उचलणार असे ठरवले. सहा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे शहाऐंशी. सन सोळाशे पंच्याऐंशी नंतर इंग्रजांनी आपल्या दुपटी वागणूक बदलत छत्रपती शंभू राजांशी मैत्री ठेवण्याचे धोरण ठेवले होते. मुघलांशी बिघडलेल्या संबंधाच्या पार्श्वभूमीवर लंडनहून लंडनहून सुरतकर आणि मुंबईकर यांनी शंभूराजांशी मैत्री राखण्यास सांगण्यात आले होते. तसेच त्यांना तोफखाना आणि दारुगोळाही पुरवण्यास कळवले होते. याच दरम्यान सिद्दीच्या हालचालीची पूर्वप्रमाणे सुरू होत्या. सोळाशे शहाऐंशी साली सिद्दीने केलेल्या लुटीने चेऊल प्रांतातील रहिवासी पारगंदा झाले होते व मुलूख ओस पडला होता. त्याच वर्षी सप्टेंबर महिन्यात सिद्दीने मराठ्यांचे काही किल्ले घेतले. त्यातील एक गडावरील तोफ मुंबईहून दुसरीकडे नेण्यासाठी त्याने मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरकडे हाऊस टू कॅप्टन आणि दोन मोठे ठोकळे मागितले होते. पण शंभूराजांच्या बदल्या संबंधाच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरने त्याला परवानगी दिली नाही. सहा ऑक्टोबर इसवी सन सतराशे शहात्तर. दिनांक सहा ऑक्टोबर सतराशे शहात्तर रोजी पांडुरंग पटवर्धन फौजेसह मिरजेहून हैदरवर धारवाडवर स्वारीवर निघाले. त्यास कृष्णराव पानसे, शिवराम मामा घोरपडे, गुत्तीकर, निळकंठराव शिंदे, नरगुंदीचे देसाई हे सरदार वाटेत मिळाले. ते सर्व मराठी फौज प्रांतात आलीस पाहताच हैदर अलीच्या लोकांनी धारवाडाचा वेढा उठवून ते पळून बंकापुरास गेले. फक्त तीन हजार खंडिगे धारवाडाच्या रानात मराठ्यांना त्रास देण्याकरिता लपून राहिले. डिसेंबर मासात मराठ्यांनी धारवाडा प्रांतातील सर्व ठाणे घेतली. सहा ऑक्टोबर इसवी सन अठराशे अठ्ठावन्न क्रांतीवीर नानासाहेब यांचे निधन. शके सतराशे ऐंशीच्या भाद्रपद व चौदा रोजी सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धात चमकणारे बंडवाले नानासाहेब पेशवे यांचा मृत्यू झाला.